तर हे पार्सल आलेलं होतं, ह्याला येऊन खूप दिवस झालं, पण आपल्या आधीचं जे घर आहे ना त्या घरात दिलेलं होतं. ज्या समोरच्या ताई असतात त्या घेतात, पण त्या पण बहुतेक बाहेर होत्या, म्हणून त्या दिवशी ना त्या आधीच्या घरात देण्यात आलं. आणि ते ना कुठे बाहेरगावी होते ना, बाहेरगावी होते महिनाभर, आपलं ते पण घर बंद होतं, ते बाहेरगावी गेलेले होते. आणि ते राख्या ज्या होत्या त्या आतच होत्या आणि बांधायचं बांधायचं मी म्हटलं किती दिवस, कारण मला फोन येत होते. यांची अजून एक जी बहीण आहे, मी जसं तुम्हाला म्हटलं दोघी महाराष्ट्राच्या बाहेर आहेत, त्यातल्या एकीनं पाठवलेलं होतं. तिचं स्नेहल नाव आहे. रेग्युलर तिची आपल्याला कमेंट असते बघा, खूप मोठी मोठी कमेंट करत असते. अख्खा व्हिडिओ जो आहे तो ती कमेंटच्या माध्यमातून शेअर करत असते आणि खूप आधीपासून ती पाठवते. म्हणजे माझ्या मते तिसरी राखी असेल नाही तिची, तिसरी राखी असेल तर तिसरी राखी आहे तिची ही. आणि राखी पण खूप सुंदर पाठवली आहे. याच्यावरती ना भोले बाबा, शंकर पार्वती, भोले बाबा बघा, शंकर पार्वती, गणपती बाप्पा हे आहे. दोन राख्या कोणासाठी, तर एक ती तुमच्या दादासाठी पाठवते आणि एक ना आर्यनसाठी राखी असते. ही आर्यनला ती कायम राखी चुकवत नाही. आता कधी उद्या बांधू, तर उद्या राखी बांधायची असो. तर तिचे फार मनापासून आभारी की कधीही तिनं म्हणजे चुकवलं नाही रक्षाबंधनचं, आणि घराच्या वास्तुशांतीच्या वेळेला सुद्धा तिनं चुकवलं नाही. ब्ल्यू कलरची एक साडी आलेली बघा आणि एक शर्ट दादासाठी आलेला होता, तोही तिनंच हे केलेला होता, पाठवलेला होता. यायला जमत नाहीये पण निदान तुझ्यापर्यंत हे पोचवतो. तर असं छान वाटलं. व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी बघू शकता माझ्याकडे खूप छान असं अगारोचं काहीतरी एक नवीन असं आहे जे माझ्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरणार आहे. माझ्याकडे हे पहिल्यांदा आलेलं आहे आणि अगारो ब्रँडनं असं काही प्रोडक्ट म्हणजे काढलेलं आहे जे मला विश्वास पटला नाही की ज्याचा बेनिफिट आपल्याला एखादं फळ असू दे किंवा एखादी कुठलीही भाजी असू दे. आता मॅन्युअलमध्ये ना, या मॅन्युअलमध्ये खूप साऱ्या भाज्या दिलेल्या आहेत. कुठलीही भाजी सीझन नसताना सुद्धा खाऊ शकतो, अशा पद्धतीनं आहे. इथून पुढे सीझनेबल जे काय असेल ते आपण डिहायड्रेट करत राहूया. तर सर्वात आधी मॅन्युअल, याच्यामध्ये ना हे कसं वापरायचं, कसं हे करायचं, काय काय याच्यामध्ये कुठल्या कुठल्या भाज्या असू दे, फळं असू दे, द्राक्ष ठेवल्यानंतर त्याचे मनुके तयार होतात याच्यामध्ये. एवढं छान आणि एवढं बेस्ट आहे. हे बघू शकता, हे बघून आपण हे करू शकतो. सोबत वॉरंटी कार्ड. तर हे आहे अगारो ब्रँडचं रिगल फूड डिहायड्रेटेड, 250 वॅटचं डिहायड्रेटेड आहे. यासोबत तुम्हाला मिळतं 5 स्टॅकेबल स्टेनलेस स्टील ट्रे. मधले जे पार्ट आहेत ते स्टेनलेस स्टीलची जाळी आहे आणि साईडचा आणि मधला पार्ट जो आहे तो आहे ॲक्रेलिकचा.
हा जो मधला जो आलेला भाग जो आहे त्याचं तोंड वर करून ठेवायचं. आपण याला ना बाकीच्या भांड्यागत धुवू सुद्धा शकतो. बेसवर मध्ये एक फॅन आहे, हा बेस तुम्ही पाण्याने धुवू नका, तर एखाद्या कपड्याने ना पुसून घ्यायचा आहे. या ट्रेला ना ठेवण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत जी आहे ज्याने ट्रेमधला गॅप जो आहे तो कमी होतो आणि दुसरी पद्धत जी आहे जी फिरवून ठेवल्यानंतर दोन ट्रेमधला गॅप जो आहे ना तो जास्त प्रमाणात होतो. म्हणजे मोठं जर आपलं काय असेल कटिंगचं वगैरे तर ते व्यवस्थित बसलंच असतं. आता आपण काय डिहायड्रेट करणार त्याच्या साईजनुसार आपण ते कमी जास्त करू शकतो. तर ही जी आहे ही पिन आहे याची. आता ऑफ ऑन करणं याच्यामध्ये टायमिंग जे आहे ते प्लस आणि मायनसमध्ये दिलेलं आहे. मायनस केलं तर टायमिंग कमी होतं, प्लस केलं तर टायमिंग जे आहे ते वाढतं. याच्यानं दोन्ही साईडला पण फ्रूट, फिश, हर्ब्स अशा इतर गोष्टींचे ऑप्शन मिळतात. तर हे 30 मिनिट ते 48 तासापर्यंत तुम्ही हे ठेवू शकता. आणि टेम्परेचर जे आहे ते 35 ते 60 डिग्री सेल्सिअसपर्यंत फॅन मोडवर फक्त फॅन चालेल, हिटिंग होणार नाही. आता मी जे आहे ते कांदा कट करून घेतलेला आहे. तो कांदा खालच्या एका ट्रेमध्ये ठेवला. त्याच्यानंतर दुसरा ट्रे ठेवून त्याच्यामध्ये ना आलं जे आहे ते चिरून ठेवलेलं आहे आणि वरती जो तिसरा ट्रे आहे ना त्याच्यामध्ये काकडी ठेवलेली आहे. बघायला गेलं तर तुम्हाला वाटेल हे काय करत आहे ताई, पण जेव्हा तुम्ही फायनल बघू शकता त्यावेळेला तुम्हाला खरंच वाटणार की थंडीच्या दिवसामध्ये किंवा जिथं ऊन नाही आहे अशा ठिकाणी याचा वापर खूप बेस्ट होऊ शकतो, जे उन्हाची वगैरे गरज नाही. मी बरोबर 8 तासावरती लावलेलं आहे. मी संध्याकाळी लावलेलं होतं हे आणि जेव्हा मी सकाळी उठून बघितलं आपोआप ते म्हणजे आवाज देतं बंदच्या टायमिंगला, आपल्याला फक्त बंद करायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता किती छान काकडी डिहायड्रेट झालेली आहे. तुम्ही जेव्हा कधी हे वापरचाल तेव्हा ना फक्त पाण्यामध्ये टाकायची, पुन्हा आहे तशी ती होते. आलं बघू शकता एकदम बारीक सुंठ पावडर जर बनवायची झाली तर एकदम बेस्ट, एकदम क्रिस्पी कुरकुरीत, हाताने अगदी आरामात कट होतं. आणि हे आहे कांद्याचे तुकडे. जर तुम्हाला वाटले की मला कांद्याचे पावडर बनवून ठेवायचे आहे तर अशा पद्धतीने तो व्यवस्थित डिहायड्रेट करून याची पावडरसुद्धा आपण बनवू शकतो. खूप साऱ्या गोष्टी आहेत, एकच नाही, मॅन्युअलमध्ये खूप सारं आहे माझ्याकडे आलेलं आहे, तर मी शेअर करत राहीन आता इथून पुढे. मी काय केलेलं आहे, आता कांद्याची जी काय आहे ते बारीक करत आहे मिक्सरमध्ये. बघू शकता किती छान आणि किती बारीक अशी पावडर झालेली आहे. झटपट म्हणतात ना त्याच्यामध्ये आपल्याला ही पावडर जी आहे ती खूप उपयोगाला येणार आहे. सोबतच आल्याचे जे होते ना ते कापसुद्धा मी व्यवस्थित घेतलेले आहेत आणि ती सुद्धा बारीक केल्यानंतर ओरिजिनल आपली जी सुंठ पावडर असते ती तयार झाली. ही सुद्धा आपण आपल्या जेवणामध्ये वापरू शकतो. असो, याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. ज्या ताईंना पाहिजे ते ताई ऑर्डर करू शकतात.
रात्री भजी बनवल्यानंतरचं जे तेल होतं ना, ते तेल मी पुन्हा म्हणजे वापरात घेतलेलं आहे. आता काही जणींच्या कमेंट येतील, कारण याबद्दल कमेंट मला आधी पण आलेले आहेत की एकदा तळलेलं तेल जे आहे ते आम्ही पुन्हा वापरत नाही. पण मी वापरत असते. पण कधी आता समजा आता सकाळचं आहे तर संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवसापर्यंत मी वापरू शकते. पण असं नाही की बाबा खूप दिवस स्टोरेज केलेलं आहे आणि मग ते वापरलेलं आहे. तर आम्ही पहिल्यापासूनच वापरतो ते तेल, कारण कसं आहे की बघा ते आज तळलं की ते उद्या टाकून द्या, फेकून द्या, ह्या गोष्टी पहिल्यापासून मी तर घरात कुणाच्याच बघितलेल्या नाहीत. मग आईकडं असू दे किंवा आजीकडं असू दे, त्या हिशोबाने मीही करत असते. पनीर बनवत होते आईसाठी, कारण आईला पनीर खूप आवडतं. म्हणजे चटपटीत भाजीमध्ये जर म्हणलं पनीर आवडतं. जे कांदा जो होता ना वाळलेला, त्याचीच जी पावडर होती ना तीच पावडर मी इथं वापरलेली आहे. आणि जी अद्रकची पेस्ट होती ना, सॉरी पावडर, ती पण याच्यामध्ये वापरलेली आहे. तुम्ही जसं पाहिलं की सुंठ वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये तयार होऊ शकतात, म्हणजे आपल्या प्रोसिजरनुसार जर आपण जी प्रोसिजर करू त्या हिशोबानं. मला कमेंट भरपूर होत्या, त्या कमेंटबद्दल उत्तर देईन की आता गुरुपुष्य अमृत येत आहे, पण त्याचं टायमिंग काय? टायमिंग मी बघितलं तर टायमिंग ताईनं संध्याकाळचं येत आहे, त्यामुळे शक्यतो नाही आपल्याला कुणालाच काही खरेदी करता येणार नाही. त्यापेक्षा सगळ्यात बेस्ट पुढच्या महिन्यात जे गुरुपुष्य अमृत आहे ना त्याला घ्या, आणि त्याला जर नाही जमलं तर त्याच्या पुढच्या महिन्यात एक आहे. म्हणजे आता मध्ये खूप दिवसाचा गॅप पडलेला होता, पण आता ना आता जस्ट आलेले आहेत लागोपाठ 2 महिन्यात 2 आहेत, तुम्ही त्याला घ्या, कारण आता येतं जे आहे ते टायमिंग संध्याकाळचं आहे. असो, मी पूर्ण मसाला जो आहे तो भाजून घेतलेला आहे. मटर पनीर बनवत आहे, त्याच्यासाठी काजू, थोडंसं तीळ, टरबूजाच्या बिया हे सगळं भिजत घातलेलं होतं, त्याची पेस्ट जी आहे ती मी घातलेली आहे. व्यवस्थित झाकून ठेवल्यानंतर त्याला चांगलं तेल सुटतं आणि तेल सुटल्यानंतर मग याच्यामध्ये आपण काहीही ॲड करू शकतो. मला ना कमेंट असे होते की ताई तू गौरीचे जे साचे घेतले ना तर तिथला पत्ता दे आम्हाला. तर कुंभार गल्ली आहे. सॉरी ताईनो, मी वरती त्यांच्या दुकानाचं नाव बघितलं ना, काहीच बघितलं नाही. पण जर तुम्ही कुंभार गल्लीमध्ये जर गेला तर जो व्हिडिओमध्ये जे ताई दादा पॅकिंग करताना घेताना आहेत ना, तिथं कोणाला जरी तुम्ही दाखवलं तरी ते तुम्हाला सांगतील की बाबा हां हे अमुक अमुक दुकान इथं आहे. मी दरवेळेला त्या गोष्टी हे करत असते, पण यावेळेला ना मी गेलं, आवडलं, कारण असं काही प्रॉपर नव्हतं की आम्ही त्यांच्या दुकानात जाणार. आपला व्यवहार पटला, सगळे झालं, पण वरती मी नाव बघायला विसरले आणि त्याच्यानंतर आत्तापर्यंत मी अजून तिकडे गेलेलीच नाही आहे, कारण मी कुंभार गल्ली ती आहे ती यावर्षी मी पहिल्यांदा बघितलेली आहे. म्हणजे अलीकडे जात होती खरेदीला, पण पुढे यावर्षीच गेलेले आहे ते पण तुमच्या कमेंटमुळे, त्यामुळे त्यांच्या दुकानाचं नाव नाही. पण तिथं गेल्यानंतर व्हिडिओमधली ती क्लिप दाखवा, म्हणजे ते ताई आणि दादा जे देणारे आहेत त्याच्यावरून तुम्हाला बरोबर ते ओळखतील आणि देतील. आणि आता ऑफ सीझन, आता सीझन संपला आहे, तर आता तुम्ही आणून ठेवलं तरी सगळ्यात बेस्ट आहे. बऱ्यापैकी तुम्हाला म्हणजे किंमत जी आहे ते व्यवस्थित मिळेल. असं पनीरची भाजी जी आहे ती माझी तयार झालेली आहे. कोबी जो खिसलेला आहे ना
खूप म्हणजे खूप मला आवडतं. अगदी साधं टूल्स आहे. अचानक तुमच्या दादाने आणलेलं होतं, मी काय सांगितलेलं नव्हतं, काहीही नव्हतं, पण त्यांनी स्वतःहून ते आणलेलं होतं. खूप फायदेशीर ठरलं माझ्यासाठी. त्याच्यावरती अजून दोन वस्तू ज्या होत्या ना त्या मिळालेल्या होत्या. जवळजवळ 350च्या आसपास ते सगळं मिळालेलं होतं. ती जी खिसणी आहे त्याने वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या आकारचं सुद्धा पडू शकते. एकच म्हणतात ना छोटा पॅकेट बडा धमाका. बारीक कोबू बघू शकता तुम्ही, एकदम बारीक झालेला आहे. मग ते गोबी मंचुरी वगैरे करायचे असू दे किंवा कुठल्याही भाज्या असू दे, बऱ्याचशा भाज्या, कांदा तर एवढा सुंदर पडतो आणि त्याच्यासाठी ना पाठीमागच्या साईडला गोल गट्टू आहे. याच्याबद्दल डिटेल्समध्ये रिव्ह्यू जो आहे तो मी दिलेला आहे. लोकलमधून आम्ही आणलेलं होतं ते, म्हणजे असं प्रमोशनचं वगैरे नव्हतं. आणि त्यावेळेला सुद्धा मी रिव्ह्यू दिलेलं होतं, खूप साऱ्या जणींना आवडलेलं. कोबीची नुसती हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि तडका टाकून साधी सिंपल भाजी बनवलेली, खूप छान होते कोबीची भाजी. पाणी न घालता करायची. कोबीच्या भाजीत शक्यतो पाणी घालायचं नाही. वाफेवरती जर वाफलून भाजी केली तर खूप चवीला होते. डाळ घातली तरच मात्र थोडंसं पाण्याचा शिपका द्यावा लागतो. तोपर्यंत आईने ना भाकरी बनवलेल्या होत्या. आईच्या भाकरी बघू शकता, आईच्या भाकरी आणि शिवानीच्या भाकरी सेम येतात, म्हणजे पातळ येतं. माझं एवढं पातळ येत नाही, थोडंसं जाडमध्ये येतं.
हे आवाज किती करते बघा. चिमणी आहे. 3 वर आहे. बंद करू का आता? हो, शांत वाटलं बघ चिमणी बंद केल्यावर ना. कारलं, पनीरची भाजी, कोबीची भाजी, खीर, वरण, भाकरी, चपाती. कारलं शिवानीनं केलेलं आहे, खीर शिवानीने केलेली आहे, चपाती. मी भाकरी, वरण, पनीर आणि हे केलेलं आहे.
हे म्हणजे कोबीज.
हे टायमिंग होतं दुपारचं. दोघं पण आलेले होते घरी जेवायला, त्यामुळं म्हटलं चला आता जे काय असेल ते इथंच एका जागी जेवूया. मग शिवानीने जे काय बनवलेलं होतं ते शिवानी घेऊन आली. मी माझं जे बनवलेलं होतं सगळं मिक्स म्हणजे सगळ्यांचं खाल्लं. ज्यावेळेला त्या म्हणतात ना की दोन्हीचं एका जागी होतं त्यावेळेला ती सगळ्या हे वस्तू वाढतात आणि थोडंसं खायला पण मजा वाटते आणि एकमेकाची टेस्ट कळते. बोलत चालत बसून आपण खाऊ शकतो. आता आई वगैरे आहे त्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या एकत्र खाल्ल्या जात आहेत.
चांगलं काय देऊ?
नाही, तू दिला तू दिला का?
जेवण खाणं झाल्यानंतर ना देवघरामध्ये लक्ष गेलं आईचं. आई म्हणली हे असं काय झालं बघ, कारण हे आधी पण मी बघितलेलं होतं काय प्रकार आहे काय नाही आहे. तर जेव्हा तो दिवा जो होता ना पूर्ण डिटेल्समध्ये बघितला, थोडंसं झूम केल्यानंतर तुम्हाला लगेच कळत असेल की काजळी आहे ती, ती पण एवढ्या प्रकारे काजळी आहे. तर हे बघू शकता ही वात आहे. म्हणून मी काय केलं, यातली एक वात जी होती ना ती शिवानीला दिली. म्हटलं शिवानी तुझ्यामध्ये पेटव, तुझ्या म्हणजे देवघरामध्ये, आणि बघ काय होते. तर तिचासुद्धा रिव्ह्यू जो आला दुसऱ्या दिवशी ना तो असा आला की ताई वात बेकार आहे, कारण पूर्ण दिवा माझा काळा झाला, अजिबात बरोबर नाही. त्याच्यानंतर कन्फर्म झाले की वातीमध्येच फॉल्ट आहे. कसल्या वाती आहेत काय आहेत देव जाणे. आता मी पूर्ण उचलल्यानंतर बघू शकता वातीचा खालचा गट्टू जो आहे ना कापसाचा तो तसाच आहे, तो पण जळला आहे, तो तसाच आहे, पण वरती त्या वातीपासून एवढी काजळी निर्माण झालेली आहे. असो, आता हे रिस्की ठरू शकतं. घरामध्ये माणसं असेल तर ठीक आहे, पण जेव्हा कुणी आपण घरामध्ये नसतो आणि दिवा चालू राहतो ना, त्यासाठी हे खूप रिस्की आहे. मी झूम केल्यानंतर मुलं म्हणत होती, आतू हे ढबू मिरची आहे, भोंगी मिरची आहे, आकार बघू शकता तसाच झालेला आहे. हा जो दिवस आहे हा दुसरा दिवस आहे. तुमच्या दादानी जेवढे काही नारळ होते ना त्यातले निम्मे नारळ जे जास्त दिवसाचे होते ना ते सगळे नारळ जे होते ना ते सोलले, व्यवस्थित फोडून काढले आणि ते खोबरं खिसून ठेवत होतो आम्ही. मला ना काल कमेंट आली की अगं ताई तुम्ही नारळ जे आहेत ते उलटे ठेवलेले आहेत, म्हणजे गौरीच्या पुढचे वगैरे, तर नाही, उलटे नाही आहेत ते ताईनो, ते नारळ सरळच आहे, शेंडी पुढंच आहे, पण ते तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये तसं दिसत आहे.
काय करायलायस? काय खायलायस ते? काय खायलायस? काय खायलायस?
मिठाच्या पाण्यानं असं धुवून घ्यायचं ग. हे चिरलं आणि ह्याच्यात जरा जरा मीठ भरलं मग असं.
तर आईच्या हातचं कारलं जे आहे ना ते अजिबात कडू होत नाही. काय केलेलं आहे बघा, जिरं मोहरीची फोडणी टाकलेली आहे, हिरव्या मिरच्या थोड्याशा टाकलेल्या आहेत, कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तिनं कुठलाही मसाल्याला काही घेतलेलं नाही. धणा पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, बस.
ठीक मीठ.
म्हणजे लई तुम्हाला चालत नाही खरं ग.
हा, कमी कर बरं का मीठ, अजिबात घाल नको.
हा हा आहे.
तू कारल्याच घातले ना,
होय.
थोडंसं टाक वरनं.
घातले गेले होय बाई.
मग आता काय करायचे?
झाकून ठेवायचं.
बाहेर थोडंसं लक्ष गेलं, बघितलं तर इंद्रधनुष्य. याची आठवण कोणाकोणाला येते, कारण लहानपणी ना आपण याला बघितले खूप आनंदी व्हायचो. तसंच आज एक नव्हे तर दोन होते, एक हलका होता आणि एक जो होता ना डार्कमध्ये दिसत होता. तर असो, चला मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.